असा बंधुव घेतो साडी व भाऊजई व मारी हकान, मारी हकाव भाऊजई व मारी हकान, मारी हकाव भाऊजई व मारी हकान. भाऊजई व मारी हकाव साडी हलकी घेऊ नकान, घेऊ नका व नंदा दिल्या त्या मोठ्या लोकान, मोठ्या लोकाव नंदा दिल्या त्या मोठ्या लोकान. बाहू बाहुजई व मारी हकाव सीता मालन बोलतेन, बोलती व हा साडी हलकी घेऊ नकान, घेऊ नका व नंदा दिल्या त्या मोठ्या लोकान, मोठ्या लोकाव नंदा दिल्या त्या मोठ्या लोकान. बाई बंधूजी बाई बंधूजी घेती घेतो साडी व पदर लाव रागू मैनान, रागू मैना व पदर लाव रागू मैनान. पदर लाव रागू मैना व चाट्या संगट बाहुपनान, बाहुपणाव चाट्या संगट बाहुपनान, बाहुपणाव चाट्या संगट बाहुपनान. पदर लाग रागू मैनाव सया नारीला सांगू कितेन, सांगू किती व चाट्या संगव बाहुपनान, बाहुपणाव चाट्या संगव बाहुपनान. बाई बा बंधुव घेतो साडी व पदर लाव हाई मासान, हेज्या मासाव त्याच्या पदवरला मासान. बाई पदवरला मासाव किती गेल्याव इत्या ईसान, बाई इसाव माझ्या बंधोव जिला पुसान, जिला पुसाव माझ्या बंधोव जिला पुसान. बाई बंधून घेतो साडी ग पट्या पट्याला चवलन, चवल ग पट्या पट्याला चवलन. पट्या पट्याला चवल व चाटी करीतो नवलन, नवल व चाटी करीतो नवलन.
पट्या पट्यालाच वलव माझ्या बंधूच्या घेण्याला घेण्याला व चाटी करीतो नवलन नवल व चाटी करीतो नवलन. बाई बंधू व घेतो साडी व पट्या पट्याला एक टकान एक टका व पट्या पट्याला एक टकान. पट्या पट्याला एक टका व कुणी भिडला घालू नकान घालू नका व कुणी भिडला घालू नकान घालू नका व कुणी भिडला घालू नकान. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.